शेगावात अॲपरेशन मुस्कान यशस्वी. बुलढाणा पोलीस अधीक्षक विश्वास पानसरे यांच्या आदेशान्वये जिल्ह्यात अॲपरेशन मुस्कान तेरा ही शोध मोहीम दिनांक एक डिसेंबर ते दिनांक एकतीस डिसेंबर या कालावधीत राबवण्याकरिता पोलीस स्टेशन स्तरावर पथक तयार करण्यात आले असून या मोहिमेअंतर्गत अठरा वर्षाखालील हरवलेल्या बालकांचा व महिलांचा कसोशीने शोध घेऊन कार्यवाही करण्याबाबत आदेश शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे यांनी पोलीस उपनिरीक्षक गजानन शिंदे व तीन पोलीस अंमलदार, एक महिला अंमलदार असे पोलीस स्टेशन स्तरावर पथक तयार केले आहे. सदर पथक हे शोध मोहीम दरम्यान पेट्रोलिंग करीत असताना ग्रामजवळा बसस्थानक येथे प्रसाद शशिकांत साळुंके वयवर्ष तेरा राहणार वालेकर हा रडत असताना मिळून आला. त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले, तो हा पुणे जिल्ह्यातील वाडी पिंपरी चिंचवड येथील राहणार असून आपण रागाच्या भरात पुणे येथून लक्झरी बसमध्ये शेगाव व तेथून जवळा येथे ऑटोने आलो आहे असे सांगितले. पथकाने त्यास शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडून त्याच्या कुटुंबाची माहिती घेतली. त्यानंतर ठाणेदार प्रवीण लिंगाडे यांनी सदर मुलाचे वडील शशिकांत नामदेव साळुंखे राहणार पुणे यांचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून त्यावर संपर्क करून मुलाविषयी माहिती देण्यात आली. त्यानंतर पालक शेगावात पोहोचल्यावर त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक विश्वास पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव विनोद ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
शेगाव, जिल्हा बुलढाणा येथून फोन आला. पोलीस अधिकारी प्रवीण लिगाडे साहेब आणि शिंदे साहेब आणि त्यांचा स्टाफ, त्यांनी त्यांना तिथं त्यांना तो मिळून आला. याच्या याचं नाव प्रसाद शशिकांत साळुंखे, वय तेरा वर्ष, हा तिथं त्यांना साप सापडला असता त्यांनी त्याला पोलीस स्टेशनला नेऊन त्याची व्यवस्था केली. सर्व पोलीस साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो. शिंदे साहेब असतील, लिगाडे साहेब, त्यांचा स्टाफ असेल, पूर्ण शेगाव पोलीस स्टेशनचे मी आभार मानतो.